सकाळी सकाळी. चला, हे बघा, आमचे दाजी आहेत काउंटरला. दाजी, आज किती बोकड्याचं बेत आहे आपल्या हॉटेलवर?
आज वार बुधवार, तारीख एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस आणि आज सकाळी एक, दुपारी एक आणि संध्याकाळी एक अशा तीन बोकड्यांचा बेत आहे. जर कोणी आला नसेल तर त्याने आवर्जून एकदा आपल्या हॉटेलला भेट द्यावी. हॉटेल अन्नपूर्णा, तळणी फाटा, जिंतूर जालना रोड, तळणी फाटा, मंठा तालुक्यात आपलं हॉटेल आहे मित्रांनो.
तर काय मित्रांनो, यावंच लागतं एकदा हॉटेल अन्नपूर्णाला, नक्की भेट द्या. क्वालिटी क्वांटिटी काय असतं तुम्हाला आपल्या हॉटेलमध्ये आल्यानंतरच कळल.
आणि आपल्याकडे जर गर्दी बघायची असेल तर ह्या रजिस्टरवरून तुम्हाला लक्षात येईल की बिलिंगवरून की सगळ्यांचा रेकॉर्ड आपण इथं असा मेंटेन केलेला आहे मित्रांनो.
बघा. बघा
हे बघा बघा, आपल्याकडे कस्टमरांची लाईन लागलेली असते.
बघा.
हे बघा.
बोकडे आणणं, तोडताड करणं, तयारी करणं. हे बघा, एकदम अगदी निसर्गरम्य वातावरण, एकदम छान. हॉटेलमध्ये आल्यानंतर जेवण करून मन तृप्त होईल आणि एकदम छान वाटेल. असं गावरान न, पद्धतीची क्वालिटी क्वांटिटी असं वाटणारच नाही तुम्हाला की आपण कुठेतरी असं एकदम छान निसर्गरम्य वातावरण गावाकडे आल्यासारखी फिलिंग होणार तुमच्या मनाला. हे बघा, आमचे वडील अं, मोबाईल बघत बसलेले आहेत. गाणं म्हणा बरं एखादं.
हा, यावंच लागतंय हॉटेल अन्नपूर्णा.
नाद करती काय?
नाद करते का?
चला, किचन दाखवतो तुम्हाला किचन. बघा, भाऊ आहे माझा छोटा.
यावंच लागतंय हॉटेल अन्नपूर्णा.
बघा, असे मोठमोठ्या पातेल्यामध्ये आमची तयारी असते सगळी काही.